शहरातील उच्चभ्रू वस्तीतील सुमन हॉस्पिटलमध्ये आज सकाळी धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या आरोग्य विभाग व पोलिसांच्या पथकानं छापा टाकला आहे. तर संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचंही आढळून आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची धक्कादायक माहिती महापालिकेच्या वैद्यकीय पथकाला छाप्यात उघड झाली आहे. गर्भपातसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचा मोठा साठाही या ठिकाणी आढळून आल्यानं तात्काळ पंचनामा करत अवैध गर्भपात केंद्र चालवणाऱ्या डॉक्टर सोनल वानखेडे व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आला आहे. सुमन हॉस्पिटलमध्ये सर्रासपणे गर्भपात सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाली होती. त्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकानं सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली. या धाडीमध्ये पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं आढळून आलं आहे. सुरत येथे गर्भलिंग निदान करून आल्यानंतर या ठिकाणी गर्भपात होत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार सुमन हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकारे डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी संपदा कुलकर्णी यांनी दिली आहे.
आज धुळे महानगरपालिका PCPNDT विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला MTP kits याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भकसुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे.
सुरतचं कनेक्शन आहे का नाही हे मला माहीत नाही, परंतु आम्हाला वेबसाईटवर संकेतस्थळावर अशीच कंप्लेंट होती की सुरतहून गर्भलिंग निदान करून आलेल्या महिलांचा इथे गर्भपात केला जातो. आम्ही त्या अनुषंगाने इथे धडक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला इथे गर्भपात आढळून आलेला आहे आणि इथे ॲडमिट झालेल्या एकही पेशंटचं कुठलंही कन्सेंट फॉर्म भरलेला नव्हता, संमतीपत्र नव्हतं, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला कारवाई करायला भाग.